पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. शुकाष्टक. यद्वात्मानं यद्वयात्मानं सकलवपुमेकमन्तरं बहिस्थं द्रष्ट्वा पूर्णं खमीव सततं सर्वभाण्डस्य मेर्कं नानात्कार्यं किमित् किमपि च ततः कारणात् भिन्नरूपं निस्त्रैगुण्यो निस्त्रैगुण्ये पथि विचरतान् को विधी को निषेधः. एकशे एकोणतीस ओवी आपले संपले होते. आता चालू असलेला ह्या शुकाष्टकातला दुसरा श्लोक आहे. चालू विषय पुढं काय होणार आहे, तर हा जो आत्मा आहे तर सगळ्यांच्या शरीराच्या ठिकाणी अंतर्बाह्य आहे. जसं आपण आकाशात असणाऱ्या सूर्याला खाली असणाऱ्या अनेक भांड्यामध्ये त्या पाण्यात प्रतिबिंब पाहतो. सूर्य एकच आहे पण अनेक भांड्यात तो आहे असा जसा अनेकत्वानं आपल्याला दिसतो तसं आहे. त्यामुळं प्रत्येक शरीराच्या ठिकाणी वेगवेगळं कार्य होतं आणि त्याची कारणंही त्या ठिकाणी भिन्न भिन्न असतात, पण त्याला सत्ता देणारा आत्मा मात्र एकच आहे. आणि हे ज्याला जाणता आलं, जो हे सगळं पूर्ण होऊन आत्मरूप झाला, त्याला आता गुणाचं बंधन नाही. निस्त्रैगुण्य, तो आता कुठल्याही काय आहे गुणामध्ये नाही, सत्व रज तम यामध्ये नाही. मग तो कुठेही रस्त्याने हिंडत असला पथी विचरताम, तर त्याला विधी काय निषेध काय ह्याचं काही नाही. जसं आपल्याला <clears throat> विधीप्रमाणेच वागावं लागतं, विधी ते पाळीत निषेधा ते गाळीत, असं कर्म करण्याची आपल्याला मुभा दिलेली. तसं आता यांना काही राहिलेलं नाही, ते त्याच्या पलीकडे गेलेले आहेत. आत्मा सकळ देही <clears throat> सबाह्याभ्यंतर पाही त्या वाचोनी रीते नाही चराचर सूक्ष्मी. आता हा परमात्मा सर्व ठिकाणी आहे. सर्व ठिकाणी आहे म्हणजे आता सध्या काय पाहायचं तर शरीराच्या आत आणि बाहेर आहे, सबाह्य. शिवाय या परमात्म्याचं हे सगळं चराचर व्यापलंय, पण तो सूक्ष्मपणानं सगळीकडे आहे. तिन्ही काळ साही ऋतू कोणे ठाई रीता नव्हतो, परिपूर्ण संत तू स्वप्रकाशे. आता त्याच्या ठिकाणी काय आहे की आपल्याला एक काळमापन असतं, त्यातलं काय तिन्ही काळ म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ. सहा ऋतू म्हणजे सगळ्या वर्षामध्ये सहा ऋतू असतात. शिवाय कुठेही म्हणजे हा काळाच्या अनुरूप आहेच, शिवाय असं कुठेही जागा त्याची काही मोकळी नाही, म्हणून तो परिपूर्ण आहे. वास्तविक देशतः, वस्तुतः आणि कालतः या तिन्ही गोष्टीत तो पूर्ण आहे, म्हणून त्याला अपरिच्छिन्न म्हटलं जातं. एक एक जसं ह्या देशात मिळतं तर त्या देशात नाही, मग हे कसं झालं? परिच्छिन्न झालं. काही आज असतं तर पुढच्या काळात नसतं, काही इथं वस्तू तर ती दुसरीकडे दिसत नाही. असं परमात्म्याचं नाही, कुठेही ते आहेच आहे. व्यक्ती माझी असणे परिव्यक्तीसवे नाही होणे, व्यक्त ना व्यक्ती नाशी न राहणे नश्वर म्हणून. <clears throat> तो आता सगळ्या व्यक्तीच्या ठिकाणी आहे, पण ती व्यक्ती जे काही करत असेल, रजगुणाचे व्यवहार करत असेल, कोणाचे दे घे काही असेल, तमगुणाचे व्यवहार करत असेल, कुठं क्रोध, कुठं काम, कुठं मत्सर, कुठं काय अजून दुसरे चोऱ्या वगैरे काही जरी करत असला तरी आत्मा कशाची लिप्त नाही. तुमचं जे कार्य आहे ते कार्य, त्याची जी काय असेल ते सगळं कुठं आहे तिकडे. आणि ज्या व्यक्तीत आत्मा आहे त्या व्यक्तीच्या देहाचा नाश झाला, देह संपला, पण आत्म्याच्या ठिकाणी काय होत नाही, तो आपला काय अविनाशीच आहे. घटसंगती आभासे गगन घटाकारे दिसे, परी घटा सभाये असे घटाहुनी पूर्वी. आता जे एखादं घट आहे, घट म्हणजे गाडगं, त्या ठिकाणी आ <clears throat> हा आहे काय आकाश आहे असं वाटतं, आणि ते आपण इकडून तिकडं ग घट नेऊन ठेवला तर हे काय इथलं आकाश इथं आलं असं म्हणता येतं, कारण घट नावाच्या उपाधीनं आपण त्या आकाशाला इकडं तिकडं फिरवू शकतो. तेच आकाश घटाकार दिसायला लागलं कशामुळं, तर घट उपाधीमुळं. आणि ते घ तसं जरी असलं तरी घटात आहे आणि घटाच्या बाहेरही आहे, आत बाहेर सगळीकडं ते आहे. तुमचा घट होण्याच्या अगोदरही ते होतं आणि घट फुटून गेला तरी ते असणार आहे. निर्विकार एक गगन मठी दिसे चतुष्कोण घटी वर्तुळ वदन आकार विकारे. आता हेच आकाश निर्विकार आहे, पण जेव्हा एखादा घर आहे किंवा मठ म्हणतो त्याला आपण, ते जसं आकारात आहे तसं चौकोनी दिसायला लागलं झालं. घटामध्ये आलं तर ते वर्तुळाकार, त्याला वर चंबूसारखं तोंड आहे, हे सगळं दिसायला लागलं. पण हा आकार, या आकारात काय असेल त्याचा विकार त्या आकाशाला काही लागत नाही. ते घटमट नासती परी आकाश सहज स्थिती, तैशा भंगल्या नाना व्यक्ती परी आत्मस्थिती संचली. आता जसं घटाचं मठाचं उदाहरण आलं, त्यात घट फुटू शकतो आणि मठही पडू शकतो, पण हे दोन्ही जरी नाश पावले तरी त्यातलं आकाश काहीच नाही. असंही नाही घट फुटला म्हणजे घटातलं घटाकाश म्हणलं त्याला आपण, तो त्या महदाकाशात जायला फार वेळ लागल, त्याला किती प्रवास करावा लागेल काहीच होता नाही. क्षणात घट फुटेपर्यंत त्याने काय केलं की त्या महदाकाशाशी संमिलन केलं. तसंच मठाचंही होतं. कारण याचं एक आहे की आकाश हे आपल्या सहज स्थितीतच होतं. ते तुम्ही घटातलं समजा नाही तर मठातलं समजा, त्याची स्थिती ती होती तीच होती. तैशा भंगल्या नाना व्यक्ती. तसं कितीही आपण सजीव पाहतो, प्राणी पाहतो, म्हणण्यापेक्षा मनुष्य पाहतो, ते सगळे आहेत आणि पुन्हा नाहीतही जातील, पण त्यांचा भंग जरी झाला तरी आत्मस्थिती मात्र काही बदलत नाही. या आत्मदृष्टी पाही तरी कार्य मात्र वेगळे नाही, किरीट कुंडले कांकणे पाही जैसे हेम. आता आत्म्याच्या ठिकाणी जेव्हा आत्मदृष्टी या दृष्टीने आपण पाहत असतो तेव्हा त्या वेगवेगळ्या कार्याच्या ठिकाणी काही जरी असलं तरी आत्मदृष्टीच राहते. <clears throat> जसं प्रत्येक इंद्रियाला आपला आपला विषय आहे, पण ती सगळी इंद्रिय ब्रह्मरूप झाली तर त्यांना पुढं विषय तो त्यांचा झाला नारायण, जा विषयच राहत नाही. विषय तो होऊन राहील, सहज वर्तेल, हा तिथं सहज स्थिती निर्माण होईल. कारण त्या त्यात भेद राहिला नाही. डोळ्यांनी पाहिलं तेच, कानाने ऐकलं तेच, जिभेलाही तेच, सगळं सगळा एकच विषय होतो परमात्माच. हरी दिसे जनीवनी आत्मतत्वी, अशी त्याची स्थिती झाल्यामुळं बदल नाही. दिसायला बदल कार्याचे दिसतील, पण तो जो काही अस्सल आत्मस्थितीला पावलेला त्याच्या दृष्टीने काही नाही. मग त्याला उदाहरण दिलं, किरीट कुंडले कांकणे पाही. मग आता काय मुकुट केला, त्याच्यानंतर त्या कानातली कुंडलं केली, हातातली कांकणं केली. आता हे जिथलं तिथे मुकुट कुठे आहे? शिरावर घालायचं आहे. कुंडलं कुठे आहेत? कानातले आहेत. आणि काकणं कुठे आहेत? तर हातातले आहेत. हे सगळं केलं पण सोनं एकच ना. जैसे हेम, सगळं सोनं एकच आहे, सोन्याचंच हे बनलं. तुम्ही नावं त्या दा दागिन्याला दागिन्याच्या ठेवणीप्रमाणे दिली, त्यांच्या जागा ठरल्यात, पण सोनं मात्र सगळ्यातलं सारखं आहे. की खल्लाळ चंचळ निश्चळ परिते केवळ जळ अचंग अचंध धूम्रज्वाळ परी अग्नीच तो. आता काही वेळेला काय असतं, अचांग धूम्रजाळ परी अग्नीच तो. उदाहरणं दिलेली आहेत. एक एक उदाहरण कशासाठी काढले, तर ज्याच्या ठिकाणी आत्मदृष्टी निर्माण झाली त्यांनी काही कार्य केलं तरी त्याच्या आत्मदृष्टीला आणि त्या कार्यात त्याच्या ठिकाणी काही बदल झाला नाही, कारण कार्य हे आत्मसंबंधीच वाटायला लागलं. हे समजून द्यायचं आहे. त्याच्यासाठी दिलं की पाण्याचा ओघ आहे, मग कुठं कुठं काय होतं, पाणी खळखळ खळखळ वाहतं झालं. काही ठिकाणच्या पाण्याला वेग असतो, अगदी वेगानं धावत असतं, आणि काही ठिकाणी ते संचल म्हणजे स्थिर झालेलं आहे, कारण पुढं पाण्याला ओघ नसल्यामुळं मागचं पाणी स्थिर झालं. म्हणजे कुठं खळखळ वाहतंय, कुठं जोरात प धार आहे त्याला, आणि कुठं अगदी सारखा सा समान असणारा डोह आहे. हे जसं आहे तसं ते सगळं पाणी एकच. आणि सगळा जाळ पेटलेला असो किंवा त्यातनं धूम धूम्र निघत असो, दोन्ही पाहिलं तर अग्नीच आहे. तरंग लहरी भोवरे ते तोयेची भासे तदाकारे, तैसा सर्व व्यक्ती आकारे भासे निर्विकार आत्मा. त्याच्याचप्रमाणे आता पाण्याचं उदाहरण आलं की काय आहे, तरंग आला म्हणजे काहीतरी फेस वगैरे त्याच्यावर आल्या, झालं, लहरी आल्या, लाटा उठू लागल्या किंवा पाण्यामध्ये भोवरा निर्माण झाला. असं काही जरी झालं तरी ही नावं पाण्याच्याच असलेल्या बाकीच्या कार्यासाठी, ते सगळं मिळून पाणीच आहे. तसं प्रत्येक व्यक्तीच्या आकाराच्या ठिकाणी हे वेगवेगळं भासतं, पण आतला आत्मा मात्र निर्विकार आहे.
याची अनुस्थिती पाहता पदार्था नाही स्वतंत्रता, हे घडमोडीची व्यवस्था मिथ्यत्वे त्यावरी. आता हा सगळीकडे आहे. एखादी गोष्ट जसं की मातीपासून जे जे झालेलं आहे, घटाचे काय प्रकार असतील, काय काय त्यातले जी काही ज्याला नावं दिलेली आहेत ते सगळं खापरापासूनच बनतं, पण सगळ्याची नावं दिलेली आहेत वेगवेगळी. सगळ्यात मातीच अनुसूचित आहे, सगळं मातीपासूनच बनतं. तसं हे सगळे पदार्थ या सगळ्यामध्ये हा आहे, पण त्या पदार्थाच्या ठिकाणी <clears throat> स्वतंत्रपणा नाही, कारण त्यांच्यात जडत्व आहे. त्या जडत्वाला जसं एखादा मोठा दगड असला आणि आपण जाताना बघितला तो रस्त्याच्या मधीच आहे, येताना पाहतो तो तो रस्त्याच्या मधी नव्हताच, एका बाजूला. मग सहज विचारला, अहो इथं दगड होता, म्हणलं ते काय तिकडं, कसं काय गेला, त्याचा तो चालत गेला. असं म्हणलं तर असं कुठं जातं का, म्हणजे दगड कुठं जातो का, म्हणजे कोणीतरी त्याला न्यावं लागतं. तसं हे पदार्थ सगळे स्वतंत्र नाहीत, ह्याला कोणीतरी चालक आहे. ह्या सगळ्यामुळं चाले हे शरीर कोणाचे हे सत्य, म्हणजे ह्याची सगळी चालवणारी सत्ता वेगळी. हे घडामोडीची व्यवस्था मिथ्यत्वे त्यावरी. तेव्हा आतला आत्मा आहेच आहे, <coughs> वर घडामोड होत राहते आणि ही घडामोड ज्याच्यावर होती तो आपला स्थिरच आहे. याचीच फक्त घडामोड वर आहे नाही. माऊली सांगतात, उपजे ते नाशे नाशिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. हे कधी स्थिर नाही. आपल्याला वाटतं हे जे समोर दिसतंय ते हे दहा वर्षाचं आहे, हे वीस वर्षाचं आहे, ते संपत संपतच गेलेलं असतं. क्षणाक्षणानं ते नाश होत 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 आता ते विसाव्या वर्षी किंवा तिसाव्या वर्षी संपलंय, पण संपत संपतच आलेलं होतं. आयुष्या अखंड आत्मया न्यूनत्व केले स्वमाया, ते देह अहंता प्राणिया लागली म्हणून. आता हा आत्मा अखंड हे सांगायला किती आपल्या पुढं उदाहरणं आली. हा संपूर्ण सर्व व्यापक असणारा, पण एकदा त्या मायेचं त्याच्यावर आवरण पडलं की तो नाही असा झाला. विश्वव्यापी माया तिने झाकोळिले छाया. आणि मग त्याच्यामुळं काय झालं, सत्य गेले भोळ्यावारी, अविद्येची चाले थोरी. सत्य परमात्मा आहे पण तो आम्हाला नाहीत आला. याचं कारण काय, तर समोर दिसतंय त्याला आम्ही आहे म्हणायला लागलो. मग याला <clears throat> देह अहंता प्राणिया, प्राणियाच्या ठिकाणी प्राणिया कामी भरू, प्रत्येक कामनेच्या आहारात प्राणी भरल्यामुळं त्याला देहाची वरी आदरू. जसं जसं त्याला भो भोगायची आवड लागती, कामना जाग्या होत्यात, तसं तसं देह चांगला वाटतो, कारण देह हे भोगायचं साधन आहे. आणि त्यामुळं त्या देहाची अहंता झाली. आणि मग यानं काय केलं तर हा देह तो देह तो देह असे पाडले भाग आणि देहच सगळा करतो अशी आमची काय आहे पूर्ण खात्री झाली. माऊलीने सांगितले की कशी होती आमची वृत्ती तयार, म्हणजे सगळं विरुद्ध विपरीत ज्ञान झाले की तो म्हणत असतो देहखंडा नामात्मा ईश्वर पाषाण प्रतिमा. देह म्हणजे आत्मा आहे आणि देव म्हणत असाल तर तो पाषाणाचा आहे, त्याला काय फार झालं तर तुमच्या घरात देवाचा फोटो असेल तर प्रतिमा. यया परोती प्रमा जावो नेदी, तेवढीच बुद्धी त्याची, त्या पुढं बुद्धीला तो जाऊ देत नाही. जैसे सोनियाच्या देवा सोनेची नक नखेश आवेवा, तैसे कार्यकारण प्रभावा तोच एकू. आता त्याच्यात आणखीन उदाहरण काढलं की सोन्यापासून देव बनवले, मग त्याच्यात जितकी नक्षी केली अगदी वरच्या मुकुटापासून ते पायापर्यंत, नुसतं नाही देवाचं तोंड वगैरे तर केलंच, पण गळ्यातल्या माळा केल्या, दंडातल्या मा काय असेल ते दंडातलं केलं, हातातलं केलेलं आहे, का <clears throat> कमरेचे करदोडे केलेले आहेत, त्याच्यावरचे जसं नेसलेलं सोवळं आहे ते त्याच्याप्रमाणे रेषा पाडलेल्या आहेत, आणि पायातले तोडर तोडे ते करून सगळं जिथल्या तिथं केलं आहे. पण सगळं सोन्याचंच, ते जे बनवलं त्या मूर्तीतच हे सगळं काय घडवून घडवून इतकी बारीक नकाशी केली की हात पुढं केलेला असला तर हातावरच्या रेषासुद्धा काढलेल्या आहेत. जा इतकं बारीक सोरीक त्यातलं केलं आहे, कुठलंही काही एखादं चुकलं आहे असं दाखवायला जागा नाही. या परी अभेद भेद भेदेसी तोची भासे अभेदाकारेसी व्यापका एक देशी माझी उणीव नाही. आता त्याप्रमाणे हा अभेदच आहे पण भेदाशी झाला, आणि भेद असूनसुद्धा अभेदच आहे. म्हणजे जसं एखादा बुद्धिबळ खेळायला लागला, बुद्धिबळात प्या प्यादे आहेत, उंट आहे, हत्ती आहे, घोडे आहेत, झालं वजीर आहे, राजा आहे, सगळे लाकडाचेच आहेत.
लाकडापासून काही वेगळं झालं नाही. सगळे तिथं एकजण असंच बुद्धिबळ खेळण्यामध्ये बसले, इतका रंग भरला त्यांचा की विचारू नको. काय क कुठं कशी कशी द्यायची, कशी मात करायची ह्यात विचारात. मध्येच त्याला सुपारी खायची हौस आली, म्हणून त्याने अडकित्ता घेतला, सुपारी कातरली आणि खाल्लीसुद्धा. चावून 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 खेळायला लागला. तो डाव संपला, कोणीतरी एकाने जिंकलं आणि पुन्हा सोंगट्या मांडताना एक प्याद बसना की खाली. म्हणलं याची बाजू काय झाली? ते म्हणलं कातरून खाल्ली. म्हणजे आपण सुपारी खाल्ली का यातलं काय खाल्लंय, इतकं बेभान होऊन खेळ चालतो. पण ह्या बे भेदाचा खेळ जरी असला, अभेदच आहे की शेवटी हे सगळं एकच आहे. जेव्हा खेळ संपतो तेव्हा सगळे एकत्र भरलं जातं. तिथं काय आहे, प्यादही त्यातच, राजा त्यातच, सगळी तिथं जाऊन बसतात. <clears throat> जे गोडी रसाशी तेची साखरेचे राशी, काचा आणि अग्निसी उष्मा एकू. आता त्यानंतर दुसरी गोष्ट अशी दिली की गोडी ही कशापासून बनते, तर साखरेपासून. आणि मग ते त्या सगळ्या साखरेला साखरत्व क कोणामुळे येतं, तर रसापासून. मग ऊसाचा रस घेतला तर आपल्याला गोडच लागतो पिताना, आणि साखर खाल्ली तर कशी लागेल, गोडच, कारण त्याच रसाची साखर बनलेली. तसं सगळी एखादा कंदील असतो, मग त्यामध्ये ज्योत असते आणि ज्योतीच्या वर पुन्हा अजून काय असतं, काच लावलेली. काचेमुळे सगळा प्रकाश आणखीन वाढतो, विशेष होतो. पण जसं अग्नीच्या जवळ हात नेल्यावर पोळतं, तसं काचेला हात लावल्यावर पळतं, कारण ती काच त्या अग्नीच्या शेजारी असल्यामुळं तेवढी गरम झालेलीच असते. का सहस्त्रदीप कळिका प्रकाशा नाही वेगळिका, तैसी एक देशी व्यापका अनुस्युता एकची. आता त्याप्रमाणे जसं अनेक दिवे लावले किंवा एखाद्या दिव्यात वेगवेगळ्या ज्योती लावल्या, जसं समईमध्ये पाच जाग्याला लावायची जागा असते, सात जाग्याला लावायची जागा असते, तितक्या ठिकाणी वाती लावल्या, तितक्या पणत्या लावल्या, काही जरी केलं तरी ज्योती मोजायला तुम्हाला अनेक आहेत. प्रकाश सगळ्या खोलीमध्ये एकच वाटेल, त्याच्यामध्ये दुसरं काही नाही. तैसी एकदेशी व्यापका अनुस्युत एकची. तसं जे एकदेशी आहे आणि व्यापक आहे या सगळ्यामध्ये एकच परमात्मा अनुस्युत आहे. सगळ्या ठिकाणी त्याचंच काय आहे, असणं आहे. आणि म्हणूनच हे जे काही पदार्थ दिसतात आपल्याला, काय आहे, जड वस्तू दिसतील, नाही तर सजीव माणसं इकडं तिकडं प्राणी दिसतील. <coughs> आत्म्याचं अस्तित्व आहे म्हणूनच.
जर आहेपणा आला असेल तर आत्मा आहे म्हणून, आणि त्याला आहेपणा देण्याकरता आम्ही त्याच्याकडे पाहतो म्हणून आम्ही पाहिलं की आहेपणा, म्हणजे त्यामुळं काही असं एक आहे की वस्तू पाहिल्यावर तिला आहे म्हणा, दृष्टीसृष्टीवाद हे म्हणत असताना दृष्टी गेली तर ती तिथली वस्तू आहेपणा, आणि काय म्हणतात ते आहे म्हणून आमची दृष्टी तिथे गेली. एकंदरीत काही जरी असलं तरी हे सगळे अनेक पदार्थ आहेत आणि तितक्या सगळ्या पदार्थांना जे सगळ्याला अस्तित्व कोणामुळे आहे पुन्हा कोणामुळे, तर तो परमात्म्याचाच आहे. एवं कारणाचेनि भिन्न रूपे असी जे एके अमुपे हे मनाचे नि संकल्पे घेपवेना. तेव्हा ही सगळी भिन्न भिन्नता दिसत जरी असली तरी त्याला कारणं वेगवेगळी असतात. प्रत्येक मनुष्य कार्य करतच असतो, पण प्रत्येकाचं कार्य भिन्न दिसल आणि प्रत्येकाचं कार्य का भिन्न आहे तर त्याचं कारण भिन्न आहे. कोणी गावाला चाललेला दिसतोय, कोणी एका जाग्याला बसलेला दिसतोय, कोणी बाजारात जाऊन भाजीपाला खरेदी करतोय. ज्याची त्याची कार्य वेगवेगळी, पण त्याच्या पाठीमागं त्याचं त्याचं कार कारण वेगवेगळे, पण सगळ्याला त्या कारणाला आणि कार्याला प्रकाशित करणारा आत्मा मात्र एकच आहे. आणि ह्या सगळ्या कारणाचं भिन्नत्व कुठून आहे तर मनाच्या ठिकाणच्या संकल्पातून. हे कारण कोण काढतं तर मन आहे. मनाचे जसे संकल्प असतील तसं तसं मग तो ते मन विचार करून पुढच्या इंद्रियाला आज्ञा देतं, पुढची इंद्रिय कर्मेंद्रियाला आज्ञा देतात आणि कर्मेंद्रिय त्याला कार्य करतात. हे सगळं चाललं, पण मन काय स्वतंत्र आहे काय? मन जडच आहे. मनाला आत्म्याचंच जेव्हा मिळतं तेव्हा मनाचं मन पण जागं होतं, मनात संकल्प जागे होतात. बुद्धीच्या ठिकाणी तसंच आहे. हे सगळे कसे आहेत तर या आत्म्याच्या सत्तेवरच आहेत. या अनुस्विती असभासा नासिली संकल्प विकल्प दशा जया त्रिगुणाचा वळसा न लगतू गेला. आता एकदा ह्या परमात्मा स्वरूपाचंच लक्षण आलं, तो सगळीकडे कळल्यानंतर हा जो दिसत असलेला आभास आहे तो आभासही संपतो आणि ही संकल्प विकल्पाची दशाही त्या ठिकाणी संपते. कारण त्याचं मन आता काय आहे, मनपणाला राहिलं नाही, मन हे काय आहे, आत्मस्वरूप झालं. मनाच्या ठिकाणी मनपणा न राहता आत्म्याची जागा जागा त्या ठिकाणी मनात आल्यामुळं पुढं सगळंच बदललं आणि मनाचे संकल्प विकल्प करणं हा जो धर्म आहे तोही त्या ठिकाणी राहिला नाही. आता जर काही असेल तर हे सगळं कोणामुळं होतं तर त्या त्रिगुणामुळं. त्रिगुणही तिथून निघून गेले. आता तिन्ही गुणाची तिथं जागा राहिली नाही. मग काही असला तरी या त्रिगुणाने जे वळसा घालायला लावला होता तो तिथं राहत नाही. ते सगळे होऊन याची स्थिती आता स्थिर झालेली आहे. या लोकसृष्टी लोकसृष्टीची नदी तेथे विधिनिषेध पारधी, त्रिगुणाच्या जाळबंधी बंधे जीव मे मेनू. आता याच्यात दाखवलं त्याने की ही सगळं कसं एक रूपक केलं की लोकाची ही जी काही लोकसृष्टी ही एक नदी, नदी कशी असते, प्रवाहित असते. तसंही सृष्टीसुद्धा बदलत बदलत म्हणजे त्याचा त्याचा प्रवाहच आहे, त्या प्रवाहाप्रमाणे चालते. आणि त्यामध्ये काही ना काहीतरी शिकार करण्याकरता पाण्यातलं म जलचर काही पकडायचेत, त्याचं पाक पकडण्याकरता कोण येतं तर विधिनिषेध हे पारधीत. आणखीन काय करतात, ह्या त्रिगुणाचं जाळं टाकतात आणि त्यामध्ये हा जीवरूपी मासा पकडला जातो. आता हे सगळं उदाहरण कशा करतात, या करता की आपण सगळे ह्या लोकसृष्टीत आलो, या प्रवाहात आलो आणि विधिनिषेध आपल्याला नेहमी गुंतवतात, पापपुण्य करून घेतात आणि त्यामुळं ह्या त्रिगुणाच्या जाळ्यात आपण अडकतो. तमोगुणाचा उठाव होतो, पाप होतं, सत्वगुणाचा उठाव होतो, पुण्य होतं. हे सारखं चालूच आणि त्याच्यात हा जीव या कर्मामुळं गुंतून गेला. ह्याच्याकडून नेहमीच पाप पुण्य होणारच. आणि पाप आधिक्य असलं तर खालची योनी, पुण्य अधिक असलं तर वरची योनी, हे अखंड त्याचं चालू राहायला लागलं. मग त्याच्यामुळे हे असं का झालं, तर जीव ह्यात बांधला गेलाय. तर मुख्य बांधायला कोण कारण आहे? पाप पुण्यच. तुकोबाराय सांगतात की पापपुण्य अंगी घेतले जडून, वर्मनेने कोण करिता ते. कोण करतं ह्याचं वर्म नाही कळालं की पापपुण्य तुमच्या अंगी जडून जातात आणि त्यानं तुम्हाला बंधन येतं. आता तो बांधला गेला, त्याची बांधण्याची कारणं जर काही असतील तर त्याच्याच हातून त्याचे झालेली कर्म आणि त्यातून निर्माण झालेले पापपुण्य. ते नदीच्या उगमी आवर्षण पडिले संकल्प भूमी, म्हणून कोरडा पाऊली आम्ही उतरून आलो. आता पहा, उदाहरण कसं छान काढलं की नदीचं उदाहरण काढलं, आता जीव कसा गुंतलाय ते काढलं, पण हीच नदी वाहती नदी, पण पडला दुष्काळ. आता नदी पडली कोरडी. आता कोरडी पडल्यामुळं त्या नदीच्या ठिकाणी हे संकल्प विकल्प राहिलेच नाहीत. ते सगळं झालं, कोरड्या नदीत सहज चालायला यायला लागलं. म्हणजे अगोदर हे सगळं वाहतं कशामुळं, तर मायेच्या मुख्यतः काय असेल तर संकल्प निर्माण करणं. संकल्पाचे हे सगळे खेळ होत होते. आता संकल्पच उठायचे थांबले, आपोआपच पुढचा व्यवहार थांबला. मग ज्याच्या ठिकाणी संकल्प उभा राहिले नाहीत त्याची इंद्रिय स्थिर झाली. आपल्या झोपेत काय होतं, संकल्प बंद होते, सगळं होतं, पण अज्ञान आवरण असल्यामुळं आपल्याला हे सगळं झालेलं कळत नाही. इथं मात्र ज्ञानानं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळून येतात. हे सगळं जीवाला कसं बद्ध होतं आणि जीव कसा त्यातनं मुक्त होतो हे त्यात सांगितलेलं आहे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.